I news.
टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिनामाच्या जयघोषात satana ते श्री क्षेत्र मुंजवाड गावापर्यंत आषाढी एकादशी निमित्त पायी दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. सकाळी सहा वाजता मुंजवाड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात चांदवडचे प्रांत अधिकारी कैलास कडलग, रेणुका कडलग, वारकरी शेतकरी जोडपे रेखा व प्रशांत मगर यांच्या हस्ते मूर्तीवर अभिषेक होऊन महाआरती करण्यात आली. गेल्या तेरा वर्षांची परंपरा अबाधित ठेवत मुंजवाड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने पहाटे सहा वाजता मंदिरात ग्रामोपाध्याय गजानन जोशी, संदीप चंद्रात्रे यांनी केलेल्या मंत्रोच्चारातून शासकीय अधिकारी व शेतकरी जोडप्याच्या हस्ते मूर्तीवर अभिषेक होऊन महाआरती झाली. satana येथील devmamledar यशवंतराव महाराजांच्या मंदिरापासून पायी दिंडी निघाली. दिंडीला शेतकरी नेते रामचंद्र बापू पाटील यांनी झेंडा दाखवला. यावेळी भालचंद्र आप्पा बागड, नारायण बापू सूर्यवंशी, संजय चव्हाण, सुनील मोरे, लालचंद सोनवणे, शैलेश सूर्यवंशी, किशोर कदम, प्रभाकर रौंदळ आदी उपस्थित होते. रामचंद्र शेतकरी वारकरी पायी दिंडी सोहळ्यात शाळकरी, टाळकरी, माळकऱ्यांसह शेकडो भक्तगण सहभागी झाले होते. शहरातील सराफ लेन, शिवतीर्थ, बस स्थानक, न्यायालय या मार्गाने दिंडीचे प्रस्थान मुंजवाड गावाकडे झाले. दरम्यान ठिकठिकाणी दिंडीवर विविध सामाजिक संस्थांकडून पुष्पवृष्टी करण्यात आली, तर चौका चौकात भाविकांसाठी पाणी, चहा व फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. दिंडीच्या अग्रभागी वारकरी शालेय विद्यार्थ्यांचे नृत्य भाविकांचे लक्ष वेधून घेत होते. विठ्ठलाच्या भक्ती संगीतात महिला माथ्यावर तुळशी कलश घेऊन नृत्यात सहभागी झाल्यात. काही महिला फुगडी खेळात रंगल्यात. पायी दिंडी सोहळ्यात भक्तांच्या उत्साहाला उधाण आले होते. दिंडीतील रथात विठ्ठल रुक्मिणीच्या वेशातील जिवंत देखावा साकारण्यात आला होता. ठिकठिकाणी सुवासिनींकडून रथाचे पूजन व औक्षण करण्यात आले. दिंडी आरम नदीवरून प्रस्थान करत असताना रस्त्यावर भक्तांचा महापूर लोटला होता. मुंजवाड विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती व ग्रामस्थांनी दिंडीचे फटाक्यांची आतिषबाजी व पुष्पवृष्टीने स्वागत केले. मंदिरात अभंग, आरती, पसायदान झाले. दुपारी चार वाजता तालुक्यातील निरपूर येथील त्रिगुणेश्वर, भोलेश्वर व श्रीराम मंदिराच्या भाविकांची पायी दिंडी satana येथील यशवंतराव महाराजांच्या मंदिरात येऊन तेथून ती प्रमुख मार्गांनी मुंजवाड गावात विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पोहोचली. तेथे रिंगण सोहळा पार पडून दिंडी सोहळ्याची सांगता झाली. दिंडी सोहळ्यात सहभागी झालेल्या भक्तांना विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती व ग्रामस्थांच्या वतीने फराळाचे आयोजन करण्यात आले होते. भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर समितीचे सदस्य व ग्रामस्थांसह विविध संस्थांवरील पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
I news.